बटाट्याच्या पराठ्यापेक्षा एकदम सोपा, तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही करायला आणि अजिबात फुटणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने इन्स्टंट होणारा हा पराठा आहे. चला तर मग आता पराठा बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एवढं एक वाटीभर मुंगाची डाळ घेतलेली आहे. मी इथे ही पिवळी मुंगाची डाळ घेतलेली, तुम्ही ती सालवाली मुंगाची डाळ असते ना हिरवी, तुम्ही ते पण घेऊ शकता. त्या ही डाळ साफ करून घेतलेली आणि कुकरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेली. इथे अर्धा ग्लास पाणी टाकून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता मी ते एक वाटीभर मी इथं मुंगाची डाळ घेतलेली आहे, म्हणून मी इथं पावणे दोन वाटीभर मी इथं पाणी टाकलेलं आहे. एक वाटी आधी टाकून घेतल्यानंतर एक वाटीला थोडं पाणी कमी एवढं पाणी टाकून घेतलं. एवढ्या पाण्यामध्ये डाळ छान प्रकारे शिजते आणि एक शिट्टी मारून झाली की दुसरी शिट्टीची शिट्टी भरली गेली का लगेच गॅस बंद करायचं आहे. जास्त पण डाळचं बेसन अजिबात करायचं नाही आहे. दोन शिट्ट्यांमध्ये ही डाळ पटकन शिजून जाते, जास्त शिट्ट्या अजिबात करायचं नाही आहे. डाळ शिजते तोपर्यंत चला मग मस्त अशा या पराठ्यांबरोबर कढी बनवूया. त्यासाठी एवढं एक वाटीभर मी दही घेतलेलं आहे. दहीमध्ये मी दोन चमचे इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळदी पण टाकून घेतली. विसरणे याचा छान घट्टसर डो तयार करून घ्यायचा. अजिबात बेसन पीठच्या घोटाळ्या राहायला नको, व्यवस्थित आहे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं मी तर अर्धा वाटी पाणी पण टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे दहीचं बॅटर मी तर तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडासा लसूण आणि दोन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीडियमवाल्या, कमी तिखटवाल्या. त्याला मिक्सरला लावून जाड मोठी भरड तयार करून घ्या. तुम्ही त्याऐवजी ना खलबत्त्यामध्ये पण टाकून करू शकता. आता एवढी एक चमचाभर मी इथं ही भरड आपण दहीच्या बॅटरमध्ये ओतून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कढी केली ना, खूप छान पद्धतीने सुंदर कढी तयार होणार आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढाई ठेवलेली, कढाईमध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी पण देऊन घ्यायची आहे. आणि कढीला अजून सुंदर बनवण्यासाठी मी तीन छोट्यावाल्या लाल मिरची पण टाकून घेतलेली. टेस्ट पण छान येईल आणि दिसेल पण कढी आपली छान. सर्व जिन्नस तेलामध्ये फ्राय करून घे. जितकी छान फोडणी तुम्ही तयार करणार ना, कढी तेवढी छान बनणार आहे. त्यानंतर थोडासा हिंग पण टाकून घेतला. आता या फोडणीमध्ये कढीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. कधी कधी काही लोकांना ना बेसन पीठ पचत नाही, म्हणून तुम्ही ना क कढीमध्ये ना बेसन पिठाच्या ऐवजी दहीमध्ये तुम्ही दोन चमचे दाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. दाण्याचं कूट टाकूनसुद्धा कढी एकदम घट्टसर बनते. माझी आजी ना दाण्याचं कूट टाकूनच बनवते. सुंदर कढी तीसुद्धा तयार होते आणि चवीलासुद्धा छान लागते. म्हणून थोडंसं अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, असली तरच टाकायची, कारण आता कोथिंबीरचे भाव खूप गगनाला पोहोचलेले आहेत. पण खवय्यांना जर कोथिंबीर जर टाकलेली ना तर ती भाजी किंवा एखादी रेसिपी अपूर्णच वाटते. भाजी लो टू मीडियम गॅसवरती कंटिन्युअसली पाच मिनटं उकळवून घेतलेली आहे. गॅस बंद करून मी त्या चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. कधी पण कढी पूर्णपणे तयार झाली का मगच शेवटी मीठ टाका, म्हणजे असं केल्याने तुमची कढी अजिबात फुटणार नाही. कढीला साईडला ठेवू. हे बघा, छान प्रकारे मुगाची डाळसुद्धा शिजली होती, मऊसर झालेली आहे. अशाच पद्धतीने मुगाची डाळ पण तुम्ही शिजवून घ्या. नंतर एक छोटा कढाई किंवा पॅन घ्यायचा आहे.
थोडा अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं, नेहमीप्रमाणे जिरे मोहरीची फोडणी टाकून घेतली आणि मिरचीची जी लसूणची आपण भरड तयार केली होती त्यापैकी मी ते एक चमचाभर मी इथं टाकून घेतलेली. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार टाकू शकता. अर्धा चमचा हळदी टाकून घेतली आणि शिजवून घेतली मुगाची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मुगाची डाळला थोडंसं फोडणी देऊन मग त्याचे पराठे तयार करणार ना तर त्याची चव एकदम छान लागते. नुसती मुगाची डाळ शिजवून जर तुम्ही पराठे तयार केले ना तर ते कच्चा कच्चा सर पराठा लागतो. असं केल्याने खूप त्याला खूप छान टेस्ट येते. तीन ते चार मिनटं छान मी याला कुक करून घेतलेलं होतं. अर्धा चमचा धनेपूड टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, त्याला छान मिक्स करून घ्या आणि पसरवून त्याच पॅनमध्ये थोडंसं थंड करून घ्या, म्हणजे आपल्याला ते डो तयार करता येईल. त्यानंतर मी इथं एक मोठी वाटीभर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली आपण जे चपातींना बनवतो एवढं कपभर मी इथं पीठ घेतलेलं. तुम्ही इथं आवश्यकतेनुसार पीठ कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्ही किती डाळ डाळ घेतलेली त्यानुसार तुम्ही इथं पीठ ॲडजस्ट करा. इथं मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण डाळ शिजताना भरपूर सारं मीठ टाकलेलं होतं आणि मीठ जरा कमीच टाका, कारण मुगाची डाळला स्वतःलाच एक चव असते, म्हणून जास्त खारट नको व्हायला. पीठ टाकून छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याची आवश्यकता पडली तरच एखाद दोन चमचे तुम्ही पोहे खायचा चमचा असताना तेवढं पाणी यूज करा, कारण आपण मुगाची डाळ शिजवताना भरपूर सारं पाणी टाकलेलं होतं आणि डाळ शिजली मऊसकट शिजलेली असते म्हणून पीठ आपोआपच भिजलं जातं. एक चमच्याभर मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याला परत दोन ते तीन मिनटं मी याला मळून घेतलेलं आहे आणि ह्या पिठाला थोडंसं आपण झाकून ठेवूया एक पाच ते दहा मिनटं, म्हणजेच पीठ छान सेट होतं. हे बघा, छान प्रकारे पीठ मऊसर झालेलं आहे. आता लागेल तेवढे गोळे तोडून घ्या आणि थोडेसे जाडसरच हे पराठे करा. तुम्ही जास्त पतले अजिबात करू नका, ते छान लागत नाही. थोडेसे जाडसर केले ना तर त्याला जाळी पण छान येते आणि टमटमीतसुद्धा ते न फुगतात आणि नरम लागतात. त्यानंतर आपण जसं चपातीला फोल्ड करतो ना त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. खाली थोडंसं तूप की तूल तेल तुम्ही काही लावू शकता आणि फोल्ड करून झाल्यावरती थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. वरून पीठ टाकून घ्यायचं गव्हाचं आणि याला त्रिकोणी पराठ्यामध्ये लाटून घ्या. तुम्हाला वाटेल तर तुम्ही गोल किंवा ट्रायंगल किंवा तुम्ही आवडेल त्या शेपमध्ये सुद्धा लाटून घेऊ शकतात. एकदम खायला खमंग लागतो आणि कढी असली ना तर त्याच्यासोबत तर अजून क्या बात आहे. बघा, मी छान ट्रायंगल शेपमध्ये हा पराठा लाटून घेतलेला. आता तवा गरम करून घेतलेला, एक चमचाभर तूप लावून घेतलं आणि याच्यावरती छान आपला हा पराठा शिजवून घ्यायचा आहे. काहीच वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटाच्या आत पराठा छान शिजतो. सुरुवातीला मीडियम टू लो गॅस, नंतर हाय गॅसवरती हा पराठा तुम्ही शिजवून घेऊ शकता. वरून दोघी साईडला तूप लावून घ्या. मस्त खमंग वास दरवळत आहे. तुम्ही नाश्त्याला असो या डिनरला, तुम्ही दोघंही वेळी हा नाश्ता तयार करू शकता. मला पिठामध्ये स्टफिंग भरायची सुद्धा गरज पडणार नाही. नॉर्मली आपण बटाट्याचे पराठा करताना कधी कधी स्टफिंग निघून जाते म्हणून आपला कंटाळासुद्धा करतो, पण हा पराठा एकदम सोपा आहे. चपात्यांप्रमाणे पटापट हे पराठे लाटले जातात. आशा करते की तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. एक आठवण करून देते की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर करा. मुलांच्या टिफिनसाठी तुम्हाला काय बनवायचं सुचत नाही तर तुम्ही हा आयटम नक्की देऊ शकता. हे बघा, मस्त हा पराठा आणि कढी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त असा हा आपला नाश्ता किंवा डिनर तुम्ही काही म्हणू शकता तयार झालेला आहे. एकदम मऊसूर आहे झालेले आहे, चावायची सुद्धा गरज पडणार नाही, इतके मऊसर हे पराठे तयार झालेले. करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त रहा.